नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव. नागपूर टोमॅटो बाजारभाव, अमरावती टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, समुद्रपूर टोमॅटो बाजारभाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, पारनेर टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात टोमॅटो मार्केटमध्ये सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे. पनवेल या ठिकाणी पाच हजार रुपये प्रति क्विंटल, हजार रुपये कॅरेटप्रमाणे आपल्याला टोमॅटो बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया. पहिलं मार्केट नागपूर मार्केटमध्ये पाचशे क्विंटल वैशाली जातीचा टोमॅटो आलेला आहे. तीन हजार ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो मार्केट रेट. सरासरी दर जो आहे तीस ते पस्तीस रुपये नागपूरचा वैशाली जातीचा टोमॅटो. पनवेल नंबर एक क्वालिटी टोमॅटो आठशे पस्तीस क्विंटल अवकाले चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल नंबर एक क्वालिटीचा आजचा टोमॅटो बाजारभाव. सरासरी दर जो आहे चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत पनवेलचा. मुंबई मार्केटमध्ये नंबर एक क्वालिटी सतराशे सात क्विंटल अवकाले चार हजार ते चार हजार पाचशे रुपये. मुंबईचा नंबर एक क्वालिटीचा आजचा टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट. सरासरी दर जो आहे चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंतचा मुंबईचा आजचा टोमॅटो बाजारभावाचा latest update. Pune Moshi market local quality tomato चारशे चौऱ्याण्णव क्विंटल अवकाले पंचवीसशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मोशी मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे पंचवीस ते तीस रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट. टोमॅटो बाजारभाव लाईव्हमध्ये. नागपूर मार्केट सहाशे क्विंटल लोकल क्वालिटी पंचवीसशे ते सदोतीसशे क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. नागपूर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे पंचवीस ते सदोतीस रुपये नागपूरचा आजचा टोमॅटो बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती एकशे एकोणतीस क्विंटल अवकाले दोन हजार ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट. अमरावती मार्केटमध्ये सरासरी दर वीस ते पंचवीस रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केट लेटेस्ट अपडेट बाजारभाव वीस ते पंचवीस रुपये. संगमनेर मार्केट एकशे तीस क्विंटल अवकाले एक हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर मार्केट सरासरी दर दहा ते चाळीस रुपयापर्यंतचा आजचा संगमनेरचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी खेड चाकण दोनशे अडुसष्ट क्विंटल अवकाले पंचवीसशे ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. खेड चाकणमध्ये सरासरी दर पंचवीस ते पस्तीस रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट. कोल्हापूर दोनशे बत्तीस क्विंटल दोन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. कोल्हापूर मार्केटमध्ये सरासरी दर वीस ते चाळीस रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कोल्हापूर या ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे आता संभाजीनगर सत्तर क्विंटल अवकाले दोन हजार पाचशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा छत्रपती संभाजीनगरचा आजचा बाजारभाव. लेटेस्ट टोमॅटो मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.